पाच जून पर्यावरण दिनानिमित्त गेले अनेक वर्ष सातत्यानं दहा वर्ष झाली आपण सातत्यानं प्रदूषण नियंत्रण मंडळाला पर्यावरणाच्या वर अनेक वेळा निवेदन दिले आणि त्या निवेदनामध्ये आजचा पाच जून पर्यावरण दिनानिमित्त आज आम्ही प्रदूषण नियंत्रण मंडळ येथे उमेश शिंदे यांना निवेदन देण्यात आलं. ह्या निवेदनामध्ये आम कचरा वेचकांच्या मागण्या अशा होत्या की आठ एप्रिल दोन हजार सोळा घनकचरा व्यवस्थापन कायद्याअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कचऱ्याचा जो प्रश्न गंभीर चाललेला आहे तर त्या प्रश्नाविषयी आपण दिलेला आहे. दुसरं म्हणजे त्या प्रश्नामध्ये रस्त्यावर जो काय कचरा पडतो तो कचरा न पडता त्याच्यावर कुठंतरी पुनर्प्रक्रिया झाली पाहिजे, मागणी नंबर एक. मागणी नंबर दोन की वॉर्ड वॉर्डनुसार संकलन केंद्र झालं पाहिजे. म्हणजे प्रत्येक वॉर्डात जर संकलन केंद्र झालं तर कचऱ्याचा प्रश्न गंभीर येणार नाही. तिसरी मागणी की कचरा वेचकांना हँडग्लोव्ज, गमबूट, मास्क ह्या गोष्टी पुरवल्या पाहिजे. त्याचं कारण म्हणजे घनकचरा व्यवस्थापन कायद्याअंतर्गत लिहिलेलं आहे की कचरा वेचकांना चा सर्वे करून त्यांना ओळखपत्र, गमबूट, मास्क हे दिलं पाहिजे. अशा विविध मागण्या आम्ही याच्यामध्ये दिलेल्या आहेत आणि ह्या मागणीचं एकच म्हणणं आहे की ह्या मागण्या प्रत्येक नगर परिषद, महानगरपालिका यांच्यासोबत एक बैठक घेऊन ह्या कचरा वेचकांचा आणि कचऱ्याचा प्रश्न सुटेल ह्या मागणीचा आम्ही निवेदन देण्यात आलं.
सांगा.
कोल्हापूर जिल्ह्यामधील जर कचऱ्याचा हा प्रश्न गेली दहा वर्ष सुटलेला नाही, आम्ही सातत्यानं निवेदन देताना आज प्रदूषण नियंत्रण मंडळाला पाच पाच जून पर्यावरण दिनानिमित्त हा जर प्रश्न नाही सुटला तर येणाऱ्या आठ दिवसात आम्ही कोल्हापूर जिल्ह्याचा कचरा कार्यालयामध्ये ठेवणार.